नमस्कार मंडळी, मी प्रदीप. आज आपण आलो आहोत पुण्यातील pashan परिसरात असलेल्या सोमेश्वरवाडीतील प्राचीन सोमेश्वर मंदिराला भेट द्यायला. पुणे रेल्वे स्टेशन इथून अंदाजे दहा किलोमीटर तर स्वारगेटपासून जवळपास अकरा किलोमीटर अंतरावर हे मंदिर स्थित आहे. महादेवाला समर्पित असलेले हे मंदिर सुमारे नऊशे वर्षे जुने असून पुण्यातील अत्यंत प्राचीन शिवालयांपैकी एक मानले जाते. मंदिराच्या बाहेरच छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा आणि आकर्षक असे ग्राम संस्कृती उद्यान पाहायला मिळते. मंदिरात प्रवेश करताच नजरेस पडते ती चाळीस फूट उंच दीपमाळ, तिच्या भोवतीचे दगडी बांधकाम आणि परिसराची शांतता. दीपमाळेच्या तळाशी संगमरवरी कमान असून त्यात केसरी रंगातील सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती आहे. कमानीवर कोरलेले दोन हत्ती आणि केलेले बारकाईचे नक्षीकाम विशेष लक्ष वेधून घेतात. ही दीपमाळ विशेष उत्सवांच्या दिवशी प्रज्वलित केली जाते. दीपमाळेमागेच अगदी समोर सेंदूर लावलेली आकर्षक हनुमान मूर्ती असलेले छोटे मंदिर आहे. परिसरात फिरताना इतरही देवतांची छोटी सुंदर मंदिरे दिसतात. त्यातील काळभैरवाच्या मंदिरात काळ्या पाषाणातील देखणी मूर्ती पाहायला मिळते. असा उल्लेख आहे की बाल्यावस्थेत शिवाजी महाराज आणि जिजाऊ या मंदिरात अभिषेकासाठी येत असत. त्यामुळे या भागाला पेठ जिजापूर असेही म्हटले जाते. जवळच संगमरवरी दगडातून घडवलेले बाप्पांचे मंदिर आहे, जी निरागस भाव दर्शवते. मुख्य मंदिराच्या दिशेने गेल्यावर सभामंडप दिसतो. सभामंडपाच्या वरच्या बाजूस केलेले नक्षीकाम अत्यंत आकर्षक आहे. त्यात अष्टदिशा आणि त्यांचे स्वामी यांचे सुंदर शिल्पांकन दिसते. पूर्वेला इंद्र, आग्नेय दिशेला अग्नी, दक्षिणेला यम, नैऋत्य दिशेला नैऋती, पश्चिमेला वरुण, वायव्य दिशेला वायू, उत्तरेला कुबेर आणि ईशान्य दिशेला महादेव. काळ्या पाषाणातील नंदीची मूर्ती तर अत्यंत मनोहर आहे. गाभाऱ्याच्या दगडी भिंतीवर सुंदर नक्षीकाम तर दिसतेच, शिवाय त्यात कोरलेली गणपतीची मूर्ती देखील लक्ष वेधून घेते. पायऱ्या उतरून खाली गेल्यावर दर्शन होते ते मनाला शांत करणारे स्वयंभू शिवलिंगाचे.
मंदिराच्या मागील भागात सोमेश्वर महादेवाची पालखी ठेवलेली आहे. हे मंदिर राम नदीच्या काठी असल्याने परिसर अधिकच शांत आणि पवित्र वाटतो. या मंदिराच्या निर्मितीची कथा खूपच सुंदर आहे. या परिसरात गुराखी आपली गुरे चारण्यासाठी आणत असत. त्यावेळी त्यातील एक गाय येथील एका वारुळावर आपल्या दुधाने अभिषेक करत असे. हे दृश्य त्या गुराख्याने पाहिले आणि त्याला महादेवाने स्वप्नात दृष्टांत दिला. त्यानुसार त्याने त्या वारुळाच्या ठिकाणी खणून पाहिले तेव्हा त्याला तिथे एक शिवलिंग मिळाले. मंदिरात प्रवेश करताच डाव्या बाजूस अलीकडेच बांधलेल्या बारा ज्योतिर्लिंगाच्या सुबक प्रतिकृती दिसतात. प्रत्येक प्रतिकृती अत्यंत काळजीपूर्वक आणि हुबेहूब उभारण्यात आलेली आहे. या सर्वांच्या मध्यभागी महादेवाची सुंदर मूर्ती आहे आणि त्याच्या समोरच सुंदर नंदी ठेवलेला आहे. हे संपूर्ण ठिकाण इतिहास आणि अध्यात्माची अनोखी साक्ष देत मन मोहून टाकते.
तर अशी झाली आपली आजची सोमेश्वर मंदिर सफर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सोमेश्वर मंदिरालगत असलेले कैलासवासी संजय महादेव निम्मन ग्राम संस्कृती उद्यान. ग्रामीण जीवनशैली, शेती, पारंपरिक घरे, प्राणी आणि गावच्या वारशाचे दर्शन घडवणारा खास भाग. हा पुढील व्हिडिओ नक्की पहा.